माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जन्मदाखल्यांची अट शिथिल करण्यात यावी रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथ दादा ठोकरे यांची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे मागणी दिनांक दोन जुलै रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश सचिव दादा ठोकरे यांच्या मार्गदर्शनानुसार सांगली जिल्हा यांच्या यांच्यामार्फत महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत निवेदन करण्यात आले निवेदनामध्ये महाराष्ट्राच्या मायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करून लागलीच या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू केली आहे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व माननीय अजित पवार यांचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांकडून अर्ज दाखल करण्याची लगबग सुरू असून महिलांच्या जन्मदाखलेची अट मात्र त्रासदायक ठरत असून अशिक्षित महिलांच्या जन्माच्या नोंदी नसल्याने जन्म नोंदणीचा दाखला उपलब्ध होऊ शकत नाही यामुळे या, या क्रांतिकारी योजनेच्या लाभापासून मोठ्या प्रमाणात महिला वंचित राहणार आहेत म्हणून आधार कार्ड शाळा सोडल्याचा दाखला तसेच सिव्हिल सर्जन यांच्या स्वाक्षरीचा वयाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा संभाव्य महिलांच्या गर्दीचा गैरफायदा घेऊन काही व्यक्तींकडून आर्थिक लुबाडणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठीची मुदत वाढवून देण्यात यावी ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्जाची स्वीकृती करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली जिल्हा पक्षाच्या वतीनं या निवेदनाद्वारे केली आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सूचित केलेल्या मागणीचा आपण योग्य तो निर्णय घेऊन जास्तीत जास्त महिलांना सदर योजनेचा लाभ मिळवून द्याल हीच अपेक्षा याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ आठवले सांगली जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे महिला सांगली जिल्हा अध्यक्ष छाया सर्वदे बापूसाहेब ठोकळे अजय उबाळे संतोष सर्वदे आशा साबळे किशोर मुळीक श्याम सावंत सचिन एवळे सिकंदर मुळके यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते सदर निवेदनाची माहितीसाठीची प्रत भारत देशाचे केंद्रीय सामाजिक के न्याय व सबलीकरण राज्यमंत्री माननीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब माननीय नामदार देवेंद्र फडणवीस माननीय नामदार अजित पवार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सांगली विधानसभेचे आमदार माननीय नामदार सुधीर भाऊ गाडगे यांना फॅक्सद्वारे पाठवण्यात आले आहे हे बातमी संकलन नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा